नमस्कार. महाराष्ट्रातल्या एका नामांकित वर्तमानपत्रात एक बातमी वाचली. बातमी अशी होती की Mumbai तल्या आठ विधानसभा मतदारसंघामध्ये मनसेचा बोलबाला आहे, प्रभाव आहे. शिवसेना आणि मनसे एकत्र आली तर आठ विधानसभा मतदारसंघातल्या जवळपास शंभराच्या पेक्षा अधिक जागांवर मनसे शिवसेना विजयी होऊ शकते. माझ्या डोक्यात विचार आला, शंभर सव्वाशे जागांची यांची ताकद असती तर मनसे आरामात मागच्या निवडणुकीमध्ये पंचवीस जागावर विजयी व्हायला पाहिजे होती, तेव्हा तर जास्त ताकद होती, आता तरी कमी झाली आहे. का घडलं नसेल असं? का बहुमतापर्यंत शिवसेना गेली नसेल? म्हणजे भाजपच्या पाठिंब्याची, बाहेरून पाठिंब्याची का गरज पडली असेल? तेव्हा ताज्या निवडणुकींचे आकडे घेऊन जरासं बघायला बसलो, खरंच असं आहे का? आकडे बघितले ना की हे खरं वाटतं. मी तुम्हाला एक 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 आठ विधानसभा मतदारसंघाचे आकडे दाखवतो. सगळ्यात पहिल्यांदा वरळीपासून सुरू करूया. वरळी, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे इथून विजयी झाले. त्यांना मतं पडली त्रेसष्ट हजार तीनशे चोवीस. महाराष्ट्र नवनिर्माण स्पर्धेला पडलेली मतं आहेत एकोणीस हजार तीनशे सदुसष्ट. दोघांच्या मिळून मतांची बेरीज होते ब्याऐंशी हजार सहाशे सत्याऐंशी. तर शिवसेनेच्या उमेदवाराला पडलेली मतं आहेत चोपन्न हजार पाचशे तेवीस. शिवसेना आणि मनसे उबाठा यांच्या मताची बेरीज अधिकची आहे, त्यामुळं यांना या मतदारसंघातल्या सर्वच वॉर्डात यश मिळेल हा दावा परफेक्ट वाटतो. माहीम दादर युबीटी ची विजयी झालेली होती, पन्नास हजार दोनशे तेरा मतं पडलीत. मनसेला पडलेली मतं तेहतीस हजार बासष्ट आहेत, त्यांच्या मताची बेरीज होते त्र्याऐंशी हजार दोनशे पंच्याहत्तर. तर सेनेच्या सदा सरवणकर यांना अठ्ठेचाळीस हजार आठशे सत्तावन्न इतकी मतं पडलीत, त्यामुळं इथंही सेना मनसे प्रभावी ठरू शकेल हा दावा योग्य वाटतो. विक्रोळी उबाठाला पडलेली मतं आहेत सहासष्ट हजार त्र्याण्णव. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पडलेली मतं आहेत सोळा हजार आठशे तेरा. त्यामुळे याही मतदारसंघामध्ये ब्याऐंशी हजार नऊशे सहा इतकी दोघांची बेरीज होते. इथे युबीटी विजयी झालेली आहे, तर सेनेच्या उमेदवाराला पडलेली मतं आहेत पन्नास हजार पाचशे सदुसष्ट. म्हणजे इथेही तुम्हाला असं वाटतं की विजयी होऊ शकेल. पुढे जाऊया. भांडूप पूर्व उबाठा गटाच्या उमेदवाराला पडलेली मतं आहेत सत्तर हजार नऊशे नव्वद. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पडलेली मतं आहेत तेवीस हजार तीनशे पस्तीस. एकूण मतांची बेरीज होते चौऱ्याऐंशी हजार तीन चौऱ्याण्णव हजार तीनशे पंचवीस. तर सेनेच्या उमेदवाराला जो विजयी झालाय त्याला पडलेली मतं आहेत सत्याहत्तर हजार सातशे चोपन्न. फरक मोठा आहे, त्यामुळे इथेही असं वाटू शकतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना विजयी होऊ शकेल, शिवसेना युबीटी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना विजयी होऊ शकेल. अणुशक्ती नगर इथे मोठी गंमत आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या उमेदवाराला पडलेली मतं आहेत पंचेचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट, जो फराह अहमद अभिनेत्री स्वरा भास्करचा पती. मनसेच्या उमेदवाराला पडलेली मतं आहेत अठ्ठावीस हजार तीनशे बासष्ट, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला पडलेली मतं आहेत एकोणीस हजार एकोणपन्नास हजार तीनशे एक्केचाळीस. सना मलिक, ज्या मलिक जे पूर्व मंत्री होते त्यांच्या मुली मुलगी आहे. इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विजयी झाला होता. एक गोष्ट इथे नमूद करतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांना पडलेली मतं युबीटीची आहेत असं आपण गृहीत धरू. चौऱ्याहत्तर हजार दोनशे पंच्याण्णव एवढी बेरीज होते आणि एकोणपन्नास हजार म्हणजे इथल्याही बऱ्याच वॉर्डात बऱ्यापैकी त्यांना यश मिळू शकेल. पण सगळ्या हिंदू मतांना एकत्रित करून सुद्धा एक मुस्लिम पराभूत करता आला नव्हता, दोन मुसलमान मतदार उमेदवार असताना सुद्धा, बरं का, हे विशेष आहे. पुढे जरा सहा नंबरवर जाऊ. घाटकोपर पूर्व पन्नास हजार तीनशे एकोणनव्वद राशप गटाचे उमेदवार होते, तर महाराष्ट्र निर्माण सेनेला मतं पडली आहेत पाच हजार सहाशे पंधरा. इथे छप्पन्न हजार चार मतं आहेत. इथे भाजपचा उमेदवार विजयी झालाय. भाजपच्या उमेदवाराला पंच्याऐंशी हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मतं पडलीत, म्हणजे हे दोन्ही एकत्र आले तरी फारसा फरक पडणार नाही अशी स्थिती आहे. इथे भाजप प्रभावशाली दिसते आहे. जवळपास एकोणतीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांचा फरक आहे, त्यामुळे तो असा वॉर्डात दुभा विभागला गेला तरी फारसा फरक पडणार नाही. पुढे जोगेश्वरी पूर्व सत्याहत्तर हजार चौवेचाळीस युबीटीला पडलेली मतं, बारा हजार आठशे पाच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पडलेली मतं, एकोणनव्वद हजार आठशे एकोणपन्नास एकूण मतांची बेरीज. सेनेचा उमेदवार तिथे होता, पंच्याहत्तर हजार पाचशे तीन मतं घेतली होती. इथे युबीटी विजयी झालेला आहे. जोगेश्वरी पूर्वमध्ये ही सेना आणि मनसे एकत्र आल्यावर विजयी होतील याची खात्री आहे. शिवडी चौऱ्याहत्तर हजार आठशे नव्वद, सदुसष्ट हजार सातशे पन्नास एम एन एस, अन्य कोणीही नव्हतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला भाजपने सुद्धा पाठिंबा दिला होता, युबीटी नांदगावकर एम एन एसच्या उमेदवाराला, तरीही ते पराभूत झाले. इथे दोघं एकत्रित आल्यामुळं भाजपची मतं मनसेकडे होती, सेनेची मतं मनसेकडे होती, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं या मतांना वेगळं केलं तर मनसेची काय उरतील मला माहित नाही. आता या आठ विधानसभा मतदारसंघाचं चित्र एकत्रित बघितल्यावर असं वाटतं की आठ विधानसभा मतदारसंघामध्ये शंभरच्या वर वॉर्ड आहेत आणि इथे सेना युबीटी एकत्र, मनसे युबीटी एकत्र आले तर चमत्कार होऊ शकतो, ते Mumbai ची सत्ता मिळवू शकतात. हेच गणित आहे सगळं. आता जरा पुढे जाऊया. मनसे आणि सेना एकत्रित आले तर काँग्रेस बाजूला सरकणार आहे आणि शिवसेना युबीटीच्या मतांमध्ये काँग्रेसची मतं होती की नाही, होती की नाही? याला काँग्रेस बाजूला केली तर काय उरेल, काय शिल्लक राहील? काहीही शिल्लक राहणार नाही. मिठाई में से कुत्ता किधर गया म्हणायची पाळी येईल. एक समाजवादी पार्टी सोबत होती की नाही, ती बाजूला सरकली तर, आणि ही अशीच्या अशी मतं सगळ्या वॉर्डात समान पद्धतीने विभागलेली असतात असं नाही. काय अशा गणित मतांची गणितं घालून निवडणुका जिंकता आल्या असत्या तर वोट चोरीचे आरोप करावे लागले नसते. आम्ही एक गोष्ट नेहमी सांगतोय, लोकसभा का जिंकली तर विशिष्ट मतदारसंघात, विशिष्ट वॉर्डात, मुस्लिम बहुल वॉर्डात, मुस्लिम बहुल मतदारसंघात अधिकची मतं मिळाली म्हणून. ते आपलं मालेगावचं उदाहरण आहेच की धुळे लोकसभा मतदारसंघात पाच विधानसभा मतदारसंघात आघाडी भाजपला होती, एकट्या मालेगावनी सगळी आघाडी पुसून काढली, म्हणून धुळ्यात सगळी सत्ता त्यांची आली का? नाही. पुढे पाच तर ते भाजपच जिंकणार ना, ही गडबड आहे. बीडमधल्या अनेक मतदारसंघातली आघाडी बीडमधल्या शहरातल्या काही मतदारसंघांनी पुसून काढली म्हणून पंकजा मुंडे पराभूत झाल्या. दक्षिण Mumbai त काय घडलं होतं? हेच घडलं होतं ना. एका दुसऱ्या वॉर्डातला प्रभाव हा त्या त्या वॉर्डातला प्रभाव असतो, त्याने एकूण मते वाढत असतात, हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून लगेच ते गणित शंभर वॉर्डात लागू होईल असं नसतं होत. आणि काँग्रेस बाजूला केली तर काय उरेल हे पण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणूनच काँग्रेस आम्ही नाही जा आम्ही नाही जा म्हणतं हे लक्षात ठेवा. आणि माध्यमांना विनंती आहे की उगा फुकटची हवा भरून त्यांना हरभऱ्यात झाडावर चढवू नका, त्यात त्यांचं नुकसानच आहे. नमस्कार.